नमस्कार, एक शून्य शून्य सावधान महाराष्ट्रमध्ये मी गिरीश गायकवाड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. एका युवकाच्या आईचा तीन दिवसांपूर्वी मृत्यू झाला. शेतात आईच्या चितेला मुलानेच अग्नी दिला होता. तीन दिवसानंतर परिसरात एकच खळबळ माजली आहे, कारण या लेकानं आईच्या मृत्यूनंतर तिच्या चितेवर त्याची स्कॉर्पिओ गाडी नेली आणि आग लावून स्वतःही आत्महत्या केली. या धक्कादायक घटनेनंतर मुलानं आत्महत्या का केली असा सवाल निर्माण झालाय. पहा हा धक्कादायक प्रकार.
आईच्या चितेवर मुलाची the burning car. अनेकांनी पाहिला मुलाच्या आत्महत्येचा थरार. पोटच्या मुलाची आईच्या चितेवरती आत्महत्या. काय आहे आई मुलगा स्कॉर्पिओ कनेक्शन? मकर संक्रांतीला नात्यांचा विखारी रंग. ही धुधू जळणारी स्कॉर्पिओ गाडी पहा. गाडीतनं धूर निघतोय. गाडी जळून खाक झाली. पण तुम्हाला ऐकून धक्का बसेल, कारण इथं फक्त गाडी जळाली नाहीये, तर गाडीच्या आत एक व्यक्ती सुद्धा जळून खाक झाली, जो या गाडीचा मालक होता. याहून धक्कादायक बाब म्हणजे जिथे गाडी जळतेय त्याच्या बाजूलाच तीन दिवसांपूर्वी गाडीच्या आत जळून खाक झालेल्या तरुणाच्या आईचं प्रेत जाळण्यात आलं होतं. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी आत्महत्येचा थरार पाहिलाय त्यांना धक्काच बसलाय. एका मुलानं आईच्या मृत्यूनंतर स्कॉर्पिओ गाडी आणि स्वतःला का जाळलं हाच मुख्य प्रश्न आहे. दिनांक चौदा, वेळ रात्री आठ वाजता, ठिकाण शिरूर ताजबंद शिवार लातूर. हा फोटो आहे गजानन कोलवडेचा. तिशी ओलांडलेला गजानन याच परिसरात त्याच्या आईसोबत राहत होता. त्याचं लग्न झालं होतं. तीन दिवसांपूर्वीच आईचा अचानक मृत्यू झाला. त्यामुळे गजानन खिन्न झाला होता. काय करावं त्याचं त्याला कळत नव्हतं. रविवारी रात्री जेव्हा अंधार पडला तेव्हा गजानन हीच स्कॉर्पिओ गाडी घेऊन निघाला. त्यानं गाडी आईच्या अंत्यसंस्कार केलेल्या चितेजवळ नेली. चितेची आग थंड झाली नव्हती. गजानन आईच्या चितेच्या जागी जाऊन बसला आणि ढसाढसा रडला. यानंतर त्यानं त्याच्या गाडीवरती डिझेल ओतलं आणि यानंतर गाडीच्या आत स्वतःला लॉक करून घेतलं. बाहेरून गाडी धुधू जळू लागली आणि आत आगीनं गजाननला जाळून राख केलं.
त्यालाच काय वाटलं की आई पशी बकळ रडला, रडून रडून त्यानं रात सगळं हे केला. आईच्या हातानावर आई आई आम्हाला टाकून देऊन गेलीस, आई आई बक्कळ त्यानं रडला. तिथं सुद्धा रडला आणि त्यानं उत्सव म्हणून आईचं सोडला नाही त्यानं. हा, बहिणीच्या हाताला धरून त्यानं शेतापर्यंत गेला. हा, त्याच्यानंतर त्याने संध्याकाळी दूध घालून आल्यानंतर आईची त्याने शेताला जातो म्हणून काय त्याच्या मनात भावना बसली की काय नाही की त्यानं आपलं आपलं स्वतःच बघून घेतला.
माझ्या आईचा मृत्यू अकरा जानेवारी या रोजी झाला आणि बारा तारखेला अंत्यविधी झाला आणि तेरा तेरा तारखेला दूध घालण्याचा कार्यक्रम झाला आणि तेरा तारखेला संध्याकाळी शेतामध्ये पाहिलं तर स्कॉर्पिओ धडधड जळत होती आणि चौदा तारखेला मला सकाळी कळाले की माझ्या भावाचा मृतदेह त्याच्यात सापडला.
जळणारी गाडी, गाडीच्या आतून येणारा किंचाळण्याचा आवाज ऐकून गावकऱ्यांनी पोलिसांना पाचारण केलं. माहिती मिळताच अहमदपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी जेव्हा आग विझवून गाडीचा दरवाजा उघडला तेव्हा त्यांच्या हाती जळालेला मृतदेह सापडला. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेत पोस्टमार्टमला रवाना केलाय. आता प्रश्न असा उपस्थित होतोय की गजानननं आईच्या चितेवरती का केली आत्महत्या? गजाननला आत्महत्येस प्रवृत्त कुणी केलं? गजाननच्या आईचा मृत्यू कसा झाला? आत्महत्या करण्यापूर्वी घरात काय काय घडलं? आत्महत्या करताना कोणी अडवलं का नाही? व्यवसायानं खासगी वाहन चालक असलेल्या गजाननची दोन लग्न झाली होती. असे बोललं जात आहे की कौटुंबिक कलहानं त्याचं जगणं बेहाल केलं होतं. त्यात आयुष्याचा आधार असलेल्या आईचा मृत्यू झाल्यानं गजानन खचला आणि त्यानं जगाचा निरोप घेतला. खरं काय खोटं काय तपासाचा भाग आहे, पण या घटनेनं परिसरात मात्र एकच हळहळ व्यक्त होतीये.
आईच्या अंत्यसंस्काराला तरी त्याची पत्नी जी आहे ती येईल आणि त्याचं सांत्वन करेल अशी त्याची भावना होती. मात्र ती आली नसल्यामुळं आणखीनच दुःखात बुडालेला जो गजानन कुंडलवाडे आहे या हा शेतावर जिथे अंत्यसंस्कार आईचे झालेले होते त्या ठिकाणी गेला आणि त्याने जीपला जीपमध्ये स्वतःला कोंडून घेतलं आणि पेटवून घेतलं, त्यामध्येच त्याचा मृत्यू झालेला आहे. या घटनेनं लातूर जिल्ह्यामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येते आहे. Mahendra Jondhale, T V nine Marathi, Latur.